हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आज आहे वुमेन्स इंटरनॅशनल वुमेन्स डे. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना वुमेन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज डे दिवसा तर काही स्पेशल नाही झालं. आत्ता वाजलेत पाच आणि आम्ही आता जरा बाहेर चाललो. ते म्हटले चल आज वुमेन्स डे, तर तुला फिरवून आणतो म्हणून. तर मग चालले, बाळांना पण घेऊन चालले सोबत. तर बघू आता कुठे जातोय ते पण तुम्हाला थोड्या वेळाने कळेल. तर आणि इकडे आहे ना यांच्या ऑफिसमध्ये काल सेलिब्रेट झालं ना वुमेन्स डे, तर प्रत्येक एम्प्लॉईच्या वाईफसाठी आहे ना इथे आम्हाला हे दिले एक ग्रीटिंग आणि ही सिल्क दिलेली आहे. चला तर मग आता मी जाते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर इकडे आम्ही आलोय खाली पार्किंगला, त्यांना विचारतो कुठे जायचंय.
आपल्याला झुडिओला जायचं आहे, तळेगावला.
चला तर आता आम्ही येतो आणि तुम्हाला मी आजचा माझा लुक दाखवते. कशी दिसते मी? बाय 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 करा, बाय. आम्ही आलोय आता इकडे झुडिओमध्ये आलोय. हे बघा वरती दिसत असेल तुम्हाला ना, भरपूर ऊन पण बरंच आहे. दोघे पण हे काय इकडे शौर्य आहे, शर्विल आहे आणि त्यांचे पप्पा. तर चला तर मग आता आतमध्ये जाते आणि बघू काय शॉपिंग करायची आहे. शॉपिंग तर तशी भरपूर करायची आहे, पण बघू किती घेऊन देतात ते. चलो इकडे शर्विल आणि शौर्यचे पप्पा समोर गेले. ते मध्ये बॅगच विसरून आले, तर आता बॅग घेते इकडं.
हे बघ, शर्ट छान आहे.
चलो इकडे कलेक्शन तर छान होतं सगळं. हे शर्ट वगैरे, शर्ट पण छान होते, त्याचं फॅब्रिक फॅब्रिक पण एकदम मस्त होतं.
छान आहे ना टी शर्ट?
ब्लॅकमध्ये पण छान होते, पण ॲक्च्युली ते ना माझ्या साईजमध्ये नव्हते. साईज म्हणण्यापेक्षा खूप जरा छोटे वाटत होते, त्यामुळे मग ते घेतले नाही. ट्राउझर, हा हा एक ड्रेस होता तो पण खूप छान होता. हे पिंकवाले टॉप पण खूप छान होते. आणि तिथे कपड्यांचं कलेक्शन खरंच खूप छान आहे, पण ॲज कम्पेअर टू ते जरा नवीनच आहे आणि छोटं आहे ना, त्यामुळे ना तिथे जरा व्हरायटी पण थोडीशी कमी वाटली मला.
व्हाईटवाला शर्ट छान वाटतं.
आणि मग आहे ना इकडं एक श्रग बघितलं होतं, ते श्रग पण खूप छान वाटलं.
रेडवाले होते, मस्त वाटते श्रग ते. आणि ड्रेसेस पण खूप छान होते, पण खूप जास्त मोठे होते, मला साईजच्या ओव्हर साईज होते. आणि बॅकग्राऊंड म्युझिक असेल तर त्याच्याकडे प्लीज दुर्लक्ष करा.
हा पळाला तिकडे.
शौर्य काय जागेवर बसत नव्हतं, त्याचं नुसतं आपलं इकडे जा तिकडे जा, हे उचल ते उचल तेच चाललेलं. ते सेंटच्या बॉटल ते जागेवरच ठेवत नव्हते, त्यामुळे मग जास्त पण फिरता नाही आलं, नाही तर ते ना सगळं काढून काढून घेतलं असतं त्यांनी खाली. कसं वाटतं? छान आहे, मस्त कलेक्शन आहे. कॉस्मेटिक्सचे पण बरेच ऑप्शन होते, ते लिप टिंट वगैरे, चिक टिंट, परत आयब्रो पेन्सिल आणि काजळ वगैरे खरंच खूप छान होते. हे जे टॉप होते ना ते पण खूप छान होते, पण सगळे मला खूप मोठे होते, ते पाहिले मी, खूप जास्त मोठे होते, त्यामुळे ते काही घेतले नाही. हे बघा, हे पण मस्त वाटत होते आणि एकदम कॉटनचे छान होते. इकडे लेडीजचे टी शर्टचं पण कलेक्शन छान होतं.
याच्याकडे बघा.
इकडे ना एक रेड टॉप होता, तो पण मला खूप आवडला होता. ती पण साईज आहे ना खूप जरा शॉर्ट शॉर्ट वाटत होती, तशी साईजला परफेक्ट बसत होता, पण शॉर्ट होता, त्यामुळे काही तो घेतला नाही. मस्त होता, त्याचा कपडा पण खूप छान होता, वुलन टाईपमध्ये होता तो. आणि हे सगळे बाकीचे कपडे पण छान होते.
तळेगावमध्येच. तर आता थोडीशी भूक लागली आहे म्हणून मग आहे ना इकडे मॅगडीमध्ये आलोय. इथे खालीच झुडिओच्याच खाली मॅगडी आहे, तर इथे आलो आम्ही आता. आणि इकडे शर्विल आहे, पप्पा आहे, आणि इकडे शौर्य दादा दूध पितोय आमचा शौर्य दादा. शौर्य शौर्य त्याचं काही लक्ष नाहीये, नुसतं इकडे तिकडे बघायचं चाललंय. तर आता बघू, आमचा ट्वेंटी नंब ट्वेंटी वन नंबर आहे, रिंग झाली की. असं झुडिओचं कलेक्शन एवढं काही छान नव्हतं, मला तर जास्त काही आवडलं नाहीये. तर नॉर्मल नॉर्मल जे काय होतं ते खाली स्टार बाजार होता, स्टार बाजारमधून पण काही घेतलंय. तर मी घरी गेल्यावर तर तसं तुम्हाला दाखवेलच, पण बघू आता मला ना थोडं डेली वेअरसाठी कपडे घ्यायचे होते, मग बघू गेलो तर डीमार्टला जाऊ, टाईम भेटला तर. शक्यतो वाटत नाही टाईम भेटेल, पण काढूया टाईम, एखाद्या दिवशी बाहेर जायला काय हरकत नाही, हो की नाही? काय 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 हवंय? ये वरती ये, ये वरती ये, ये.
अरे बापरे, कोण उभं राहिलं इथं वरती? काय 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 करतो मम्मा? नको घेऊ ते, ते नको घेऊ. काय आहे? काय घेत? हा काय ते असं असं काय आहे? कुठं आलाय तू बच्ची? छान छान आहे, कसे लागते? छान छान. आणि या साहेबांना तर काय घेणं देणंच नाहीये, ते दूध आणि बाहेरचा व्ह्यू तेवढंच एन्जॉय करतोय तो. व्हिडिओ काढा ना त्याच्यावर. बबडी हे घे. ते खाली ओतायचं ना. हो.
हाय, तर आत्ता वाजलेत दहा आणि आम्ही आठ वाजेपर्यंतच घरी आलो होतो. थोडा लेट झाला यायला, कारण जातानाच पाच वाजता गेलो, त्यामुळे जरा लेट झाला होता. आणि इकडे शरू आहे, झोपला होता तो येताना, दोघे पण झोपले होते गाडीवरती. तर ना मी हे जे काही कलेक्शन आणले ते तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली ना मी झुडिओमध्येच गेले होते शॉपिंगसाठी, पण तिथे ना मला डेली वेअरसाठी घालायला टी शर्ट वगैरे हवे होते, पण ते काही एवढे छान भेटलेच नाहीत. बरं थांब बस, पण ते काही एवढे छान भेटलेच नाहीत, म्हणून मग म्हटलं की बघू डीमार्टला वगैरे जाता येईल. तर मग गेलो होतो डीमार्टला. झुडिओमध्ये कलेक्शन होतं छान, पण कसं मला रेग्युलर यूजसाठी हवं होतं ना, तर ते काय एवढं खास भेटलं नाही मला. म्हणून मग आहे ना डीमार्टला जाऊन कपडे घेतले. आणि झुडिओमधून काय काय वस्तू घेतल्या त्या मी तुम्हाला दाखवते. हा क्लचचा सेट होता, याच्यात अजून एक ब्लॅक कलरचा क्लच आहे, पण तो आता बाहेर काढला आहे मला वाटतं. हे सेवन्टी नाईनमध्ये आहे ना, सेवन्टी नाईनमध्ये दोन क्लच होते, छान भेटले हे. आणि प्लस ही एक नेलपेंट घेतली. नेलपेंट नाही ॲक्च्युली, ते नेलपेंटवरती लावायला नाही का, त्याच्यावरती थोडीशी चमकी वगैरे असते त्यात, तसे टाईपमध्ये ही ट्रान्सपरंट नेलपेंट आहे. आणि बऱ्याचशे नेलपेंट होत्या, छान छान कलर होते, पण ते सगळे कलर माझ्याकडे होते, त्यामुळे काय मी ते घेतले नाही कलर, हेच घेतलं फक्त त्यावर लावायसाठी. आणि आणखी हे हे नेलपेंट रिमूव्हरचे पॅड घेतले. हे मला फोर्टी नाईनमध्ये भेटले नेलपेंट रिमूव्हर. माझं संपलं होतं ते, त्यामुळे मग हे पण एक घेतलं. आणि हे विटॅमिन सीचं मास्क आहे, ग्लो शीट मास्क आहे, हे पहिल्यांदाच घेतले, बघू आता कसं आहे. वाप याचा यूज केला की मग तुम्हाला दाखवेलच मी एखाद दिवशी. तर चांगलं तर वाटतंय तसं दिसतानाच, बघू आता कसं आहे. आणि त्यानंतर खाली आहे ना, तिथे खालीच आहे ना स्टार बाजार पण होता, तिथं गेले होते. तिथून काही खाण्यापिण्याच्या वस्तू घेतल्या, तर ते आता फ्रीजमध्ये ठेवलेले. भाज्या घेतल्या होत्या थोड्याशा आणि लस्सी घेतली होती, मँगो शेल शेकची लस्सी होती, तर ती काहीतरी मला बाय वन गेट वनमध्ये भेटली, तर एकावर एक फ्री होती. वन एट्टीमध्ये दोन पॅकेट भेटले त्याचे, ते पण मी आणले होते. आणि काय आणलं अजून आपण तिथून, हां प्लस एक लायटर पण घेतलं. डीमार्टला गेले, त्यानंतर मग डीमार्टला गेले, त्यानंतर मग डीमार्टला गेलो होतो. डीमार्टमधनं काही टी शर्ट्स आणले. हे काही टी शर्ट आहे, हे लाईट ब्लू कलरचं टी शर्ट आहे, हे असं आहे, छान आहेत, सॉफ्ट आहेत आणि फक्त आणि फक्त नाईंटी नाईनमध्ये भेटले ते. नाईंटी नाईनमध्ये टी शर्ट भेटले, छान एक्सेल साईजचं आहे आणि मस्त भेटले टी शर्ट. हे लाईट ब्लू आणि हा कलर मला जास्त आवडला, तर लेमन कलर आहे, खूप छान वाटतं आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, असं मस्त वाटतं. इथे ना अशी व्हाईट कलरची प्रिंट आहे. तर हा एक मला ड्रेस टी शर्ट खूप आवडलं आणि हे टी शर्ट यांना आवडलं होतं, त्यांना याचा कलर खूप आवडला, तर ते म्हटले की हे घेऊ म्हणून. हे पण नाईंटी नाईनमध्ये. काय बेबीसाठी पण दोन पॅन्ट घेतल्या, पण आता त्या त्यांनी वापरून पण टाकल्यात. आणि इकडे शर्विलने घातले ना, ही एक पॅन्ट घेतली होती आणि शौर्यनी जी पॅन्ट घातली होती ना ती काय तुझी पॅन्ट दाखवली, लाज आली आम्हाला. हे बघ कुठे तुझी पॅन्ट, पॅन्ट कुठे तुझी पॅन्ट, हे बघ ही पॅन्ट आहे ना आपली. आणि शौर्य तर झोपलाय आता, तो लवकर झोपला कारण त्याला गाडीवरती जास्त झोप झाली नव्हती त्याची, त्यामुळे मग तो झोपलाय. आणि या पॅन्ट घेतल्या दोन. याच्यावरची प्रिंट छान वाटत होती म्हणून मग ही घेतली एक पॅन्ट, ही एक पॅन्ट घेतली आणि ही एक पॅन्ट घेतली. ही पण मस्त वाटते, जरा वेगळं काहीतरी लुक म्हणून ही एक घेतली. आणि याची प्राईस आहे ना one seventy nine one seventy nine both दोन्हींची पण आहे ना one seventy nine one seventy nine आहे. आणि या या शर्ट टी शर्टसोबत आहे ना या पॅन्ट मस्त जातात आहे. हे बघा, हे दोन, ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. आणि ही या टी शर्टसोबत ही होऊन जाते. हो काय काय हवंय? नको, ते नाही लावायचं तुला. तू मुलगी आहे का? नाही ना, तोंडात नाही घालायचं. आणि हे जे येल्लो टी शर्ट आहे ना यावरती घरात मी आधी ऑनलाईन मागवली होती, मिशोवरनं मॅ मागवलेली एक पॅन्ट आहे, ती होऊन जाईल. प्लस मला ना एक मॅट घ्यायची होती, डोअर मॅट, ती घेतली पायपुसणी. ती ती पण नाईंटी नाईनमध्ये भेटली मला. आणि ही स्टार बाजारमधून घेतली. स्टार बाजारमधून भाजी वगैरे घेतली, पण ती आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. तर अशी सगळी शॉपिंग केली बस. बाकी आणि झुडिओमध्ये घ्यायचं सारखं बरंच काही होतं, पण ना सध्या तरी मला ते घ्यायचं नव्हतं. ड्रेसेस वगैरे छान होते आणि जे काही टॉप होते ना, म्हणजे कुर्तीज होत्या ना, त्या खूप जास्त ओव्हर साईज होत्या. माझ्या साईजला मला बसणारच नाही अशा कुर्तीज होत्या, त्यामुळे तर ते काय नाही घेतले. तर बघू नेक्स्ट टाईम जर गेले तर मग नेक्स्ट टाईम घेईल तिथनं. काय खोलून देऊ, खोलून देऊ तुला? नाही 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 खोलायचं, <laughs> मला राग लगेच येतो. तर आणि ना डीमार्टमधून आणखीन एक वस्तू घेतली, ते म्हणजे लायटर. तर माझं जे घरातलं जे लायटर होतं ना, तर ते थोडं चालत नाही आहे, पाण्यात वगैरे भिजल भिजल्यामुळे ना चालतच नाही. त्यासाठी मग आहे ना लायटर घेतलं डीमार्टमधून. छान आहे. याच्या आधीचं जे लायटर होतं ना ते पण माझं मला वाटतं चार ते पाच वर्ष टिकलं. मला लग्न झालं त्यावेळेसच घेतलं होतं, चार वर्ष तर पूर्ण टिकले, साडेचार वर्ष होते आता. छान टिकलं ते. आणि ते मी नॉर्मल दुकानातून घेतलं होतं, तर ते छानच होतं. म्हटलं आता डीमार्टमध्ये गेलेच होते तर ते पण आठवलं, ते घेतलं. आणि ग्रॉसरी वगैरे काही घ्यायची नव्हती कारण किराणा भरलेला होता म्हणून. आणि टाईम पण नव्हता डीमार्टमधून काही घ्यायला जास्त. शर्विल तर झोपला होता त्यावेळेस, मग शौर्यात जागा होता, तो काही घेऊनच देत नव्हता, इतका पळत होता इतका पळत होता. मग त्यामुळं काय केलं की पटपट आहे ना यांनी शर्विलला घेतलं होतं, शौर्याला मी एका हाताला धरायची, पटापट जे काय पाहिजे होतं ते पटपट पटपट घेतलं आणि लवकर निघून आलो घरी, कारण टाईम पण भरपूर झाला होता. नंतर म्हटलं मग सगळ्यांना आपली शॉपिंग केली होती मग ती पण तुम्हाला दाखवावी म्हणून मग जरा टाईम झाला. तर शौर्य तर झोपला आहे, शर्विल जागा आहे, त्याला पण झोपून घेईल आता.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you करा. Thank you कसे करायचे? Thank you. जय बाप्पा करा सगळ्यांना, जय बाप्पा करा. बाबडी गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट करा. बाय बाय करा. Bye bye, good night. तर बाय.